मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या इथे उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी मान्य श्री लोकनाथ यशवंत सर आपल्यामध्ये उपस्थित झाले आहे. त्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांचं कवितेचं जे विश्व आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं आमच्या या शाळेमध्ये सोमनाथ विद्यामंदिर उमरीमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सर, मला असा प्रश्न आपल्याला विच-, विचारावासा वाटते की आपण सातत्यानं जे जीवनाला उपयोगी असणारं जे काव्य आहे ते आपण मांडलेलं आहे. आपला जो जीवनाचा जो प्रवास आहे, आपण सु-, आपली सुरुवात कशी झाली, आपलं शिक्षण कुठे झालं याबद्दल आम्हाला कृपया सांगा.
माझं शिक म्हणजे माझे वडील सर्व्हिसवर होते. आवाज येऊन राहिला का? काय दवा लागते का त्यात? हां, आता येऊन राहिला का? मा- माझे वडील सर्व्हिसवर होते, त्यांच्या सतत बदल्या व्हायच्या. तर दहावीपर्यंत मी सहा शाळा बदलल्या. पहिली, दुसरी अकोला, तिसरी, चौथी अमरावती, अं, पाचवी आपलं अमरावती, अमरावती, अकोला, अमरावती, मग गोंदिया, मग नागपूर आणि पुन्हा मग चंद्रपूर. अशा मी सहा शाळा बदलल्या म्हणजे दहावीपर्यंत.
आपण मराठीतील एक अत्यंत महत्त्वाचे कवी आहात, लेखक पण आहात. माझ्या पुढ-, बा-, जवळच असणारा एक, अ, आपला काव्यसंग्रह आहे आता होऊन जाऊ द्या, यामध्ये आपण कशाची मांडणी केली आहे आम्हाला कृपया सांगावं.
आणि हे मनात आलेलं जे समाजात दिसते ते म्हणलं, असं काही चुकलं वगैरे नाही. म्हणजे लोक म्हणतात ना ते का कोणती देवी असते ते विद्येची, काय म्हणतात तिला, हा, ते काही प्रसिद्ध वगैरे नाही आपल्याला. जे मला डोळ्याला दिसते ते मी लिहितो असतं. तसं काय म्हणजे असं एक आपल्या इथं भ्रम आहे खूप मोठा किंवा म्हणजे देवीची कृपा असल्यामुळे मा- माणूस म्हणजे प्रगती करतोय, फुकणाऱ्या ते सगळ्या. आपल्याला जे दिसते ते मी लिहितो.
आपण सातत्यानं वेगवेगळ्या शाळा बदलल्या आहेत.
हे बाजूला ठेवू का? याला काही काम नाही मला वाटतं. आ- ऐकू येणार का शेवटपर्यंत?
आपण वेगवेगळ्या शाळा बदलवल्या आहेत. शाळा बदलवल्या तर आपल्या शिक्षणात अडथळा नाही निर्माण झाला का?
नाही, आता ते हे जे शिक्षण पद्धती आहे आपली भारतीय शिक्षण पद्धती, ते मला काही आवडलेली नाही आहे. कारण जो ते दुसऱ्या वर्गात मी गाईचा निबंध लिहायचो आणि कारण ते गाईचा निबंध माझी शाळा, ते दहावीपर्यंत तेच निबंध चालायचे, माझी शाळा आणि गाईचा निबंध. तर मला ते इंटरेस्ट नव्हता शिक्ष शिक्षणामध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता, कारण नवीन काही शिकवत नव्हतं, जगात काय सुरू आहे काही शिकवत नव्हतं. याच माझी शाळा आणि ते तर ते त्या- तेव्हाच माझ्या डोक्यातून शिक्षणाविषयी काही असं आकर्षण नव्हतं मला. पण एक होतं बुवा, समोर जायचं तर मॅट्रिक तर करावंच लागतं, म्हणून नाईलाजानं मॅट्रिक केलं मी.
आपण शाळेत आपलं शिक्षण किती झालं सर कृपया आम्हाला सांगा.
माझं मॅट्रिक झालेलं आहे.
दहावी पर्यंत आपण शिक्षण घेतलेलं आहे.
फक्त दहावीपर्यंत.
दहावीपर्यंत घेतलेला.
मग कविता आपण छंद म्हणून जोपासला.
नाही, छ छंद वगैरे नाही, म्हणजे छंद नाही म्हणता येत, पण मला वाटलं की आयुष्यात माणसानं काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तर मी पहिले चित्र काढत होतो, तर चित्राला पैसे लागतात आपल्याला. मग ते संगीताच्या मागे पडलो, संगीताला पैसे लागतात, पण माझ्या असं लक्षात आलं की कवितेला पैसे लागत नाही. मग मी ते कवितेचा अभ्यास केला मग.
आपले काही कविता संग्रह हिंदी भाषेत सुद्धा अनुवादित झालेले आहे, त्याबद्दल आम्हाला कृपया सांगावं.
हा, अनुवादित झालेला आहे, हिंदीमध्ये अनुवाद झालेला आहे. कारण माझे सगळे कविता संग्रह एम एल आहे. मी मॅट्रिकमध्ये आहे, मॅट्रिक झालो, पण माझे सगळे कविता संग्रह एम एल आहेत. आणि काय म्हणते, सात जण पी एच डी झाले माझ्यावर. तर ते वेगळ्या पद्धतीच्या कविता, कारण जे चंद्रताराच्या वगैरे कविता करतात त्या मला आवडत नाही. त्या आपल्यासमोर काय इतकी गरिबी आहे, इतके झोपडपट्ट्या आहेत. आपण एस टी स्टँडवर गेलो तर दहा भिकारी समोर हात करून असतात, भुके लोक पडलेले असतात, कुठे जा लोक रस्त्यावर झोपलेले असतात. वगैरे नाही.
जे डोळ्यासमोर दिसतंय आपण त्याची आपण मांडणी केली आहे.
हा, ते ते आणि पारंपरिक जे कविता असते, गझल लिहून आले कविता, ते तसे मी करत नाही. गाणे लिहून आले लोक, तसं नाही करत मी. मी माझ्या पद्धतीने माझ्या कविता मांडतो.
आपली आपली कवितेची ओळख म्हणजे आपली एक स्वतंत्र कविता आपण लिहिलेली आहे.
स्वतंत्र कविता की असं म्हणतात की बा, असं म्हणतात लोक की बा यांनी नवीन मोड दिला म्हणून, म्हणजे मराठी कवितेला नवीन पद्धतीनं लोकनाथनी लिहिलं म्हणून.
आम्ही शाळेत शिकत असताना इयत्ता दहावीला पलायन ही कविता होती, आम्हाला होती.
हो, तुम्हाला तुम्हाला होती सर पण. हां
मी जेव्हा शिकलो, लोकनाथ यशवंत सरांची जी कविता आहे, ज्यांच्यासोबत आपण बोलतोय त्या सरांचीच कविता आम्ही दहावीला शिकलो. पलायन नावाची कविता होती दहावीला.
हां
त्यानंतर आरंभ कविता अकरावीला होती.
अकरावीला होती.
नव्या शहराविषयी ही बारावीला कविता होती.
हां, बा बारावीला कविता होती.
आणि एम एला आणि बी एला सुद्धा अनेक महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच विद्यापीठांमध्ये सरांच्या कविता आहे.
हां.
आपल्या आपल्याला एक लघुचित्रपट सुद्धा आपण लिहिला आहे, हिम्मत नावाचा. तो कशाबद्दल लिहिलेला आहे आपण?
नाही, माझ्या याच्यावर मोठा सिनेमा आलेला तीन तासाचा, बायोस्कोप म्हणून, बायोस्कोप नावाचा सिनेमा.
बायोस्कोप.
नाही, पहिले एक सांगून देतो की माझ्या दोन्ही मुलांना माझ्या कविता होत्या. म्हणजे मोठा मुलगा आता इंजिनियर आहे, त्याला दहावीला कविता होती. छोटा एक एम ए झाला होता, म्हणजे पत्रकारितेमध्ये, त्याला बारावीला कविता होती. माझ्या दोन्ही मुलांना माझ्या कविता होत्या. म्हणजे याचा मला आनंद वाटतो की आपलं काहीतरी हा मुलांना होत्या.
अच्छा अच्छा, तुमच्याच कविता तुमच्या मुलांना होत्या त्यावेळेस तुमची
आणि ते मला दिवस आठवून आले जेव्हा म्हणजे माझ्या मुलांच्या शाळेमध्ये मला बोलवायचे की यांची कविता आहे म्हणून. तर ते तो मला दिवस आज आठवून आलेला आहे की मी मॅट्रिकच्या विद्यार्थ्यांना कविता हे आहे.
मग मुलांची काय प्रतिक्रिया असायची की आपल्या बाबाची कविता आपण अभ्यासतो,
नाही मग हा बाबा बाबांची कविता पूर्ण म्हणजे त्यांना शाळेमध्ये सन्मानानं पाहायचे की बा यांची याच्या वडिलाची कविता आणि त्याची कविता आपण शिकतो म्हणून.
यांच्या वडिलांचे कवी आहेत बाबा.
आणि जो सिनेमा आला तो बैल नावाचा सिनेमा होता.
हा बैल कविता जी आहे त्याबद्दल आम्हाला थोडं सांगावं.
हा हा त्याच्यावर तो सिनेमा निघाला. तीन तासाचा सिनेमा नागपूरमध्ये पाच थिएटरमध्ये लागला फक्त. की बा बैल आहे, बैल म्हणजे मला माझं असं म्हणणं आहे स्वतःचं. सर कुठे गेले?
सर आहे, हा ते सर बाहेर बाहेर.
सर कुठे गेले? बाहेर गेले.
की लहानपण तो बैल असं म्हणतो किंवा मी लहान होतो तेव्हा मी मला खूप भूक लागायची, मी खेळायचो खूप, मला खूप भूक लागायची, मी असं हुंदळायचो. ते लहान हे काय म्हणतात असं हुंदडणं म्हणतात ना त्याला, ते असं हा इकडे तिकडे.
हम्म. पळतो आपण इकडे तिकडे हुंदड
हा, तर तो म्हणतो की बाबा मी लहान असताना मला हुंदळायचो मी, मग नंतर मला भूक लागायची, पण तो शेत आणि मग मी आईच्या दुधावर स्तनावर जायचो, म्हणजे दूध प्यायसाठी मी
प्यायला आचळाजवळ जायचं.
म्हणजे आईजवळ जायचो, माझ्या म्हणजे गाईजवळ जायचो. तेव्हा मला हा शेतकरी बुवा खुंट्याला बांधून ठेवायचा आणि मला मला दूध पिऊ नव्हतं देत आणि माझं कुपोषण व्हायचं.
हा, बरोबर.
आणि मी तरुण झालो तेव्हा मी सांड होणार होतो, पण मला यांनी शेतीच्या कामासाठी बैल बनवलं, लेखायचा बैल बनवलं.
हम्म. बैल बनवलं.
आणि मग काय म्हणते जेव्हा आणि माझं पूर्ण आयुष्य त्यांनी मातीत टाकलं. आणि तो बैल म्हणतो की मालक तरी तुम्ही आत्महत्या करता,
म्हणजे ऍक्च्युअली शेत त्यांनी आत्महत्या करायला पाहिजे, कारण अन्याय बैलावर झालेला आहे.
त्यांनी आत्महत्या करायला पाहिजे ना, शेतकरी शेतकरी आत्महत्या करून राहिलेला आहे, हे बरोबर आहे का?
शेतकरी.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये
तर अत्यंत तुम्ही म्हणजे त्यांना शेतकऱ्याला म्हणजे अंजन घालणं, प्रेरणा दिली पाहिजे, दिली अशा पद्धतीचं हे आहे.
मी प्रेरणा घ्यावं. हां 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 असं हां
आपल्याला अनेक पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत.
हां हो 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 खूप खूप
अस्मितादर्श पुरस्कार आपल्याला मिळाला आहे, दया पवार स्मृती पुरस्कार मिळालेला आहे, शरदचंद्र मुक्तिबोध काव्य संग्रह पुरस्कार मिळाला आहे, यशवंतराव चव्हाण जीवन गौरव आहे पुरस्कार, पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती पुरस्कार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार आहे, दमानी साहित्य पुरस्कार आहे. या सर्व पुरस्काराच्या मागे आपल्याला आपलं काय भूमिका आहे समजा?
नाही, पुरस्काराची काही भूमिका नसते. ते म्हणजे कसं, म्हणजे एखादं झाड असते ना, त्या झाडावर एखादा पक्षी येते आणि एक बीज टाकते, ते दुसरं झाड निघते ना.
अच्छा, बीज त्याचं हे होतं प्रसार.
हा, काहीतरी म्हणतात बुवा त्याला, काहीतरी एक झाडावर झाड येते, तो प्रकार आहे.
हा,
तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मिळालं तर मिळालं, नाही मिळालं तर मी माझ्या डोक्यात नसते. माझ्या डोक्यात असते की या या जगाला मी चांगलं चांगलं कसं देऊ शकेल.
आपण नाटकामध्ये सुद्धा सहभागी होताच.
नाही, माझ्या फिल्म, माझ्या कवितेवर तीन तीन सिनेमा झालेले आहेत.
अच्छा, एक जे नाटक होतं आपलं दंगल शांततेत पार पडली, एक पात्री नाटक होतं.
हा, माझ्या माझ्या कवितेवर लिहिलेले चार नाटकं आहेत.
हम्म.
म्हणजे माझ्या कविता म्हणजे असं डोक्यातून आलेलं नसतात, ते जे समोर समाजात दिसते तेच असते माझ्या याच्यामध्ये. तर ते त्या लोकांना लोक हा नाही, ते समाजात जे घडते ते चुकीचं जे घडते ते हा घडते घडते हा त्यामध्ये केले.
आणि त्या नाटकाच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छित आहे? म्हणजे आपण जे मांडलं आहे, जे समाजात घडते आहे, त्याची मांडणी आपण त्यामध्ये केलेली आहे.
त्याच्यामुळे लोकांना, लेखक लोकांना त्याच्यात नाटक दिसलं, काही लोकांना त्याच्यात सिनेमा दिसला आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या.
हम्म. हम्म. अच्छा, त्या माध्यमातून आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा हा
सर, आणि शेवटी काय झाले याबद्दल हा जो म्हणजे आपला काव्यसंग्रह आहे याच्या दोन आवृत्त्या जवळपास प्रकाशित झाल्या आहेत आणि हा महाराष्ट्रातल्या सात ते आठ विद्यापीठांमध्ये आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हा हा नाही, ते लोकांना कविता आवडतात, त्यांना वाटतं की आपल्या मनातला हा कवी बोलून राहिला म्हणून. म्हणजे असं चंद्रतारे वगैरे नसतात आपल्या, माणसं बोलत असतात आपल्या कवितेमध्ये.
अच्छा, प्रत्यक्ष कवितेमध्ये मान माणूस म्हणून ते बोलताय.
हा हा असं अशा फुलाच्या वगैरे कविता नसतात आपल्या.
हा हा.
फुलाच्या वगैरे कविता नसतात, हे स्वप्नातल्या कविता नसतात, समोर जे दिसते त्यांच्या कविता असतात. हां हां हां.
त्याबद्दलच्या कविता. आणि कवितेच्या व्यतिरिक्त आपण काय मांडणी केली आहे?
नाही नाही, कवि कवितेशिवाय काय नाही केलं मी आयुष्यात.
कविता म्हणजे मुख्य आपण कवि अच्छा.
हां
आणि उर्दू पण आपलं काव्य जे आहे निदा फाजली यांचं, तर ते आपण भाषांतरित केलं की
हां हां ते हां हां. मी भा मी भाषांतरित केलं होतं. मी मी मला जेव्हा माझ्या डोक्यात काही थीम नसते तेव्हा मी भाषांतर करतो की बा ही चांगली कविता वाचली तर हे ही कविता लोकांनी वाचायला पाहिजे बा. म्हणजे मी वाचली पण ती इतर लोकांनी वाचायला पाहिजे.
म्हणजे त्यांनी निदा फाजलींचा जो ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठ जो श्रेष्ठ कवितांचा अनुवाद आहे, माणूस बेजार इथेही आणि तिथेही,
हां. आणि तिथे म्हणजे म्हणजे इथला जो गरीब माणूस आहे तो भारतातही परेशान आहे आणि पाकिस्तानमध्ये गेले तेही परेशान आहे.
तरी
म्हणजे शेवटी गरीब माणूस हा कुठेही जा
म्हणजे कोणत्याही देशात जाव त्यांनी तरी तो गरीबच राहणार.
तो तो गरीबच राहणार. ते जीवनात
म्हणजे एक व्यवस्था बदलण्याचा आपण एक प्रयत्न त्या आपल्या कवितेच्या माध्यमातून केलेला आहे.
हां म्हणून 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 तो कवी म्हणतो की बा म्हणजे फाळणीनंतरही इथेही गरीब लोक आहेत, गरिबी होती तीच आहे पंच्याहत्तर वर्षापूर्वी, पंच्याहत्तर वर्षानंतर फाळणी झाली तरी तिथेही गरीब आहे, पाकिस्तानमध्ये गरीब आहे आणि इथेही गरीब आहे.
म्हणजे भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस फाळणी झाली, हिंदू भारतात राहिले, काही मुस्लिम पाकिस्तानमध्ये गेले.
हा आणि ते सग सगळं गरीब आहे. धर्म कोणता हा महत्वाचा नाही, ते फालतू गोष्टी आहे धर्म फरम, पण ते भूक महत्वाची आहे, भूक महत्वाची आहे, माणूस महत्वाचा आहे.
नाही, म्हणजे धर्मापेक्षाही आपल्याला भूक महत्वाची आहे आणि माणूस महत्वाचा आहे.
हे त्या या फालतू गोष्टी असतात, या धर्म हे मूर्खपणाच्या गोष्टी असतात.
म्हणजे धर्मापेक्षाही आपली पोटाची खळगी भरणे, पोट, हा, हे आपण या कवितेच्या माध्यमातून.
दो दोन वेळचं जेवण आवश्यक आहे, कारण तुमचं जेवण नाही भेटलं आणि तुम्हाला गुन्हेगारी येते ना डोक्यात. तुम्हाला जेवण भेटत नाही तेव्हा गुन्हेगारी येते तुमच्या डोक्यात.
म्हणजे गुन्हेगारी होण्यामागचं कारण भूक भूकच आहे ते.
सगळं भूक भूक आहे, भूक आहे, दुसरं काही नाही, फक्त भूक आहे.
तर आपल्या आपण काही शोध निबंध सुद्धा प्रबंध सादर केले आहेत,
हा हा नाही मी नाही केलं, माझ्यावर माझ्या हा हा कविता.
तुमच्यावर केलेले आहेत पीएचडी प्रबंध, इतर कविता. आणि आपण काही विदेशात जाण्याचा सुद्धा प्रसंग आला का आपल्याला?
हा मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पाठवलेलं बाहेर. आणि मी तुम्हाला सांगतो की लहानपणात आम्ही विमान एकशे पंचेचाळीस दिवसात मी विमानात बसून होतो.
विमानात बसले तुम्ही, वा वा, बढिया.
मी सगळं हिशोब लावला, फॉरेनला होतो विमानात.
कवितेमुळे
फक्त कवितेमुळे, कवितेशिवाय दुसरं काही नाही.
म्हणजे आपण केवळ कविता करता आणि ते असलेल्या कविता लोकांच्या अगदी म्हणजे त्या काळजाला भिडते.
हा हा
मला एक आपण ओळखता सर्वजण, ज्येष्ठ वैज्ञानिक आहेत ते, होते ते आहे अजूनही ते.
हा हा आहे आहेत ना.
त्यांनी असं म्हटलं होतं की लोकनाथजी आपल्या दोन तीन ओळींच्या कवितेत माणसांचा आक्रोश आहे.
लाखो माणसाचा
तर हे आपण कसं काय मांडू शकता?
नाही, ते आपलं आपण लोकांच्या मनातच लिहितो. म्हणजे मला जेव्हा वाटते, जेव्हा मला वाटते की बा हे हे सगळ्या लोकांकडे सगळ्या लोकांच्या मनात असते ते, तर ते मी म्हणजे लिहितो. म्हणजे प्रत्येकाला असं वाटायला पाहिजे की ही कविता आपली आहे म्हणून.
आणि पुन्हा मी असं ऐकलं होतं की आपण जे हिंदी गायक आहे
हां, अभिलाषजी, अभिलाष अभिलाष इतनी शक्ती हमें देना दाता
हा अभिलाष, इतनी शक्ती हमें देना दाता, हे ज्यांनी गीत लिहिलेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मन का विश्वास. हां हां, नाही ते माझे मित्र होते ते. आमच्याकडेच उतरायचे नागपूरला आल्यावर.
जे उत्तर जे विचारतो ते सांगतच नाही.
हां, आमच्याकडेच उतरायचे.
नाही सर, ते असंच नाही सर.
म्हणजे मोठ्या लोकांसोबत राहिलो मी, खूप मोठ्या लोकांसोबत राहिलो. आणि मुंबईला जातो मी, मोठ्या लोकांशीच भेटतो मी.
कसलीच ऐकायला
इकडे तिकडे वेळ दौडत नाही जेव्हा
लावलो ऐकायला.
सत्यजित
मला रेच्या घरी डायरेक्ट गेलो होतो मी. सत्यजित रेच्या घरी गेलो, नागपूर मुंबईला उपविनारच्या घरी गेलो मी. तर मोठ्या मोठ्या लोकांशी मी असं डायरेक्ट घरी जातो.
मी आता एक बातमी अशी ऐकली होती की मोहम्मद रफी यांचा आपला कसा परिचय राहिलेला आहे.
हा हा, नाही आता मग नाही, एक एक फिल्मचं लिहायचं होतं तेव्हा ते असं ठरलं होतं की बा सकाळी मोहम्मद रफी साहेबाकडे जायचं म्हणून. तर आम्ही मग आम्ही तयारी केली सकाळी जायची की बा त्यांनी आम्हाला भेटायला सांगितलं होतं. तर ते पेपर आला, पेपर पाहिला, ते मरून पावले त्या दिवशी.
त्यांच्या मुलींनी तुम्हाला बोलवलं असं मी बातमी ऐकली होती.
हा, मग त्यांना हा, तर त्यांच्या मुलीने बोलून माझा सत्कार केला दोन वर्षापूर्वी, की माझ्या वडिलांचा अतिशय प्रामाणिक म्हणजे का नाही मित्र नाही, माझे चाहता बा.
मित्रच म्हणावं चाहता.
चाहता. मग आता मुंबईला बोलवलं दोन वर्षापूर्वी मला आणि त्यांनी माझा सत्कार केला. सा साडेतीन हजार लोक होते त्याच्यामध्ये, म्हणजे दोन हजार वर होते आणि दीड हजार ते पडदा लागतो ना त्याच्यावर बघत होते ते.
हो. हा हा अच्छा अच्छा, बाहेर पडद्यावर बघा.
हां, बा बाहेरच्या पडद्यावर.
आपला कसा काय संबंध आला मोहम्मद रफी साहेबांसोबत?
नाही, तसं काय झालं, आता जे आता सांस्कृतिक मंत्री झाले, शेलार सर झाले ना आता, तर त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही मुंबईवर आल्यावर काय करता म्हणे तुम्ही.
हम्म. हा हा. हम्म हम्म.
तर मी म्हटलं पहिलं काम करतो मी रफी साहेबांच्या घरासमोर जातो आणि मला बरं वाटते, जसं लोक जातात धार्मिक त्याचं तसं.
हा.
आणि मग दुसरं काय काम करता म्हणे तुम्ही.
हम्म हम्म.
मी म्हटलं दुसरं म्हणजे समुद्रासमोर जातो. तर समुद्र समुद्र के समोर का जाता म्हणे.
हम्म.
म्हटलं बा आपली अवकात आपल्याला कळते की तू काही नाही आहे, फालतू आहे तू, इतका मोठा समुद्र विशाल आहे, तर ते आपल्याला आपली जागा करते म्हटलं.
समुद्र विशाल आहे, अथांग आहे. अच्छा, ती आपल्याला प्रेरणा देते समुद्र की हा किती विशाल आहे, एवढा मोठा.
ते ते प्रेरणा की जगात विशाल आहे ना, तुम्ही काहीच नाही आहे, तर हे शून्य शून्य म्हणजे.
हा, त्याच्या पुढे आपण म्हणजे कमी.
तर मग ते म्हणजे जेव्हा मग मी सांगितलं त्यांना, तर त्यांनी त्यांच्या मुलीला सांगितलं की बाबा एक नागपूरवरून एक आमचा कवी मित्र येतो, तुम्हारा घर को देख के वो चल जाता बोले.
हम्म. हम्म.
हात म्हणजे जो काय हात जोडना, हात तो जोड़ते नहीं अपन, वो तो मानते नहीं अपन, लेकिन देखते और चल जाते.
हा हा.
तर मग त्यांनी म्हटलं नाही सर उनको बोला. तर आता दोन वर्षापूर्वी मला बोलून बोलून माझा सत्कार केला.
मी पेपरला बातमी पण वाचली होती ती.
हा, बातमी होती.
अच्छा, आणखी सर म्हणजे यश यशवंत कविता लोकनाथाची हा एक समीक्षण ग्रंथ आपण लिहिलेला आहे, तुमच्यावर आलेला आहे.
हां हां, ग्रंथालय म्हणजे माझ्यावर आलेला आहे. माझ्यावर आलेला आहे पुस्तक आलं.
हा, त्यामध्ये काय आहे समजा?
नाही, त्याच्यात वेगळेपण काय आहे कवितेत?
हा
हां, वेगळेपण काय आहे म्हणजे लोकनाथ यशवंत या वेगळ्या पद्धतीने कसं काय लिहितो?
हा हा.
आणखी एक ब्रोकन मॅन म्हणून एक.
हा, इंग्रजी कविता संग्रह आला.
अच्छा.
एक माझ्या माझ्या सिलेक्टेड कविता आहे, ते ते त्यांनी अनुवादित केलं इंग्रजीमध्ये. तर त्याच्या आता सहा कविता लागल्या नांदेड विद्यापीठ, सहा कविता लागल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ औरंगाबाद, आणि एक कविता आता नागपूर विद्यापीठाला लागली.
औरंगाबाद. नागपूर.
हां, आणि मला याचा आनंद आहे की नागपूर विद्यापीठाने फाईन आर्टला ती कविता घेतली.
वा.
म्हणजे चित्रकार शिकतात ना चित्र, त्यांच्यासाठी घेतली.
हां.
अशा सहा बारा आणि एक तेरा कविता लागल्या त्याच्यात, इंग्रजीमध्ये लागल्या त्या, त्या इंग्रजीत अनुवाद झाला, भाषांतर झालं.
अच्छा, इंग्रजीत भाषांतरित झालेले आहे, भाषांतरित झालेले आहे. आपण लिहिताना मात्र मराठीत लिहिता की हिंदीमध्ये लिहिता?
नाही नाही, मराठी फक्त, कारण कवितेशिवाय काही नाही.
मराठी.
आणि कोणाच्या सांगल्या सांगितल्यावर नाही लिहित. आता खूप ऑफर येतात मला, ऐसा लिखो वैसा लिखो, म्हणलं नाही वो जमता नाही.
आपल्याला जे
माझं मन म्हणेल तेव्हा. दुसरं दुसऱ्याच्या ऑर्डरवर मी कधीच लिहिलं नाही. आता ऑर्डर खूप आल्या, खूप ऑर्डर आल्या, म्हणजे हे लिहा ते लिहा.
की आमच्यावर लिहा.
तर आता खूप आलं, तुम्हाला सांगाल तुम्ही हसाल पण खूप मोठं मोठं.
अच्छा अच्छा. आणखी एक जे बाबुराव बागुल जे मोठे ज्येष्ठ कवी आहेत, ज्यांना पद्मश्री पुरस्कार पण मिळाला आहे, वेदा आधी तू होतास.
हां हां हां, त्याचा मी अनुवाद केला हिंदीमध्ये, वेदों के पहिले तू था. तर आता गेल्या वर्षी ते पनवेल युनिव्हर्सिटीला लागलं, म्हणजे बॉम्बे युनिव्हर्सिटीला ते ईमेल लागलं पुस्तक ते.
त्यामध्ये काय म्हणजे असं काय?
नाही म्हणजे जगात म्हणजे प सगळ्यात श्रेष्ठ माणूस आहे.
हम्म.
हे देव फिव असतात ना, हे देव धर्म वगैरे हे काहीच नाही, माणूस आहे, माणूस श्रेष्ठ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माणसानं सूर्याला सूर्य म्हटलं आणि सूर्य सूर्य झाला. माणसानं म्हटलं ना, कोणत्या देवा फेवानं म्हटलं का?
हम्म. हम्म.
नाही म्हटलं. तर ते सूर्य म्हटलं, माणसाने चंद्राला चंद्र म्हटलं आणि चंद्र चंद्र झाला.
हम्म. हम्म. असं नाही झालं.
तर तर माणूस श्रेष्ठ आहे, बाकी हे सगळ्या फालतू गोष्टी आहेत.
हां. अच्छा अच्छा. म्हणजे आपण एक सत्यता मांडण्याचा प्रयत्न आपण आपल्या कवितेच्या माध्यमातून केलेला आहे.
हा हा हा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि आपल्याबद्दल जे चित्रपट निर्माण झाले आहे, बायोस्कोप जे आपण सांगताय,
हा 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 हा, ते तीन सिनेमे झाले ते कवितेवर.
त्याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, ते कथे कथाच असते, म्हणजे कथाच असते ते, म्हणजे आपल्या कवितेची कथाच असते ते. म्हणजे प्रत्येक कवितेमध्ये एक कथा असते जी आपल्याला दिसली, ते त्याच्यावर मग ते चित्रपट येतात. आता म्हणजे कसं झालं, आता एक साधं सांगतो, आता नवीन सिनेमा आला माझ्यावर की आता म्हणजे ते गटरखाली काम करतात सर मुंबईमध्ये. आता एक आपल्याकडे गटर नसतात, इकडे गटरच्या खाली काम करतात.
हा हा. हम्म. हो. हम्म.
तर ते आता दुसरे लोक भरती व्हायला नाही पाहत तिथं.
हम्म.
तर मुंबई महानगर नगरपालिकेने एक हे केलं, एक सर्क्युलर काढलं की गटरमध्ये जे काम करतात ते आता पे पेन्शन होणार आहे आणि त्यांना आम्ही एक रूम राहण्यासाठी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
तर ते रूम जर तुम्ही पेन्शन होणार आहात तर तुम्ही ते रूम सोडा, नाहीतर आपल्या मुलाला त्या कामावर भरती करा, त्या कामावर तुम्ही भरती करा.
हम्म. अरे वा. हम्म.
तर मग तो एक जण येतो, मग तो रिटायर होणार असतो, मग तो सांगतो की बाबा म्हणजे आपला रूम सोडायला मुलाला सांगतो, आणि मुलगा स्वप्न बघत असतो की मी एस्ट्रॉनॉमर होईल म्हणून, म्हणजे ग्रह ताऱ्याचा मी अभ्यास करेल बा, अशी त्याची एम्बिशन असते.
हम्म. हा. अभ्यास करेल आणि त्याला हे गटरचं
मग त्या रूम रूमसाठी तो त्या गटरखाली बसतोय.
कारण रूम नाही सोडली तर त्यांना रस्त्यावर यावं लागलं असेल.
हां, रस्त्यावर यावं लागेल, तर ते मुंबई सोडावं लागेल, म्हणून तो म्हणतो की डॅडी म्हणते मी मी जातो म्हणते, मग तो गटर खाली चालला जातो.
म्हणजे शेवटी त्याच्या आईवडिलांना जे काम केलं तेच त्याला करावं लागलं.
ते तेच तो करतो तो. तर हे दुःखदायी आहे ना.
आपली भूमिका अत्यंत विद्रोही आहे.
हां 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 हां.
समाजाबद्दलचं जे मत आहे ते आपण आपल्या कवितेच्या माध्यमातून मांडता, तर तुम्हाला विरोध पण झाला असेल ना?
विरोध खूप खूप होतो, पण पण विरोध वर वरून होतो सर.
कारण सरळ भूमिका.
पण जेव्हा माणूस एकट्यात असतो ना तेव्हा बोलते वो नाही वो सही आहे बोलते. <laughs> हो, तोंडावर बोलतात, माझ्या लिहि अपोजमध्ये लिहितात खूप.
अच्छा अच्छा, सही आहे.
कोणी संघवाला म्हणतो, कोणी मार्क्सवादी म्हणतो, कोणी काँग्रेसवाला म्हणतो मला, कोणी ते काय कुठे ते ते रिपब्लिकन पार्टी काही काही बोलतात. पण काय पण नाही नाही मी मानवता मानव मानवी आहे.
दलितवादी आहे.
मान शेवटच्या माणसाचा म्हणजे हे मांडणं हे माझं कर्तव्य आहे. जो भुका आहे, नंगा आहे, ज्याला राहायला घर नाही आहे, ते माझे हिरो आहे माझ्या कवितेचे.
तर आणखी आपला जो प्रवास होता, आपण दहावी नंतर काही चित्रकलेमध्ये पण आपण वळला होता, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हां हां. नाही, चित्रकला पण तिथं पैसे लागतात ना, ते पैसे नव्हते आपल्याकडे.
मग आपलं जे रोजीरोटी आहे तुमच्या जीवनामध्ये कसं काय म्हणजे शक्य झालं?
हां. तर एक म्हणजे कलावंताचा कोटा होता पूर्वी, म्हणजे कलावंताला हे लागलं तर मला हे होतं ना, कविता येत होती तर त्याच्यामुळं मला कवी म्हणून नोकरी लागली याच्यामध्ये विद्युत मंडळामध्ये लागली.
तुम्ही
म्हणजे डायरेक्टच लागली एकदम कवीच्या याच्यामध्ये. ते म्हणले फाईल दाखवा, मी फाईल दाखवली त्यांना, तर खूप होतं फाईल. अरे इतना लिखे क्या, म्हणून आठवी आठवी से लिख रहा बोला मैं. हा आठवी आठवीमध्ये पहिली कविता आली होती माझी.
आठवीपासून लिहिलंय तुम्ही? आठवीमध्ये सरांनी लिहिला लिहायला सुरुवात केली आहे.
हां हां. तर मग त्यांनी फाईल, अरे फाईल रहने दो बोले, वो दे तुम्हाला मॅट्रिक का सर्टिफिकेट दिखाओ. मग मी त्यांना दाखवलं मॅट्रिक, तर मग एकदम नोकरी भेटली मला याच्यामध्ये एम एस सीमध्ये.
एम एस सी.
आणि शिकण्या शिकण्याचा काही प्रश्न नव्हता, कारण ते शिक्षण काही मला इथलं आवडतच नाही आहे, म्हणजे काही चांगलं शिकवतच नाही, तर भलतंच काही शिकवत राहतात ते, जे अरे काहीच्या काही शिकवतात.
जो अभ्यासक्रमात आवश्यक आहे.
आणि जे माणूस असं उंच व्हायला पाहिजे असं काही नसते, फक्त पोट भरा, नोकऱ्या करा, पोट भरा, पेन्शन भरा आणि मरून जा. तर मला ते आवडत नव्हतं. मला असं वेगळं काही सांग सांगणारं असं पाहिजे होतं, तर ते शिक्षणामध्ये आपल्याला भेटलं नाही. ते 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 आणि आताही इंटरेस्ट नाही मला शिक्षणामध्ये, पण माझ्या कविता हे मेल आहे.
कविता एम एल आहे.
<laughs>
नंतर प्री मॅट्रिक झाला आपण.
आपलं दहावी दहा दहावी दहा
दहावी दहावीच आहे सर, पण सरांचे कविता कोणाला आहे? एम एल आहे, बी एल आहे. सरांच्या कवितांवर पी एच डी सुद्धा झालेलं आहे आणि बरेच लोकांनी संशोधन लेखन पण त्यांच्यावर केलेलं आहे. आणि असं असताना आपण काही काळ पत्रकारिता सुद्धा केली आहे.
नाही, बेकारीच्या दिवसात केली होती पत्रकारिता.
ज्यावेळेस नोकरी नव्हती त्यावेळेस ते दिवस कसे होते?
नाही नाही, पण ते नाही, तेही असेच होते झाले, ते ते काही मजा नव्हती. आपण आपल्या चांगली बातमी घेऊन जायची नाही. हां, अरे हे बातमी देऊ नका बाबा, हे चला आपल्या जाहिराती बनवतो मला, तर तिथूनही माझा विश्वास उडला होता.
म्हणजे ते पेपरवाल्याच्या ज्या फायद्याच्या त्या बातम्या न्यायच्या, दुसऱ्या फायदा बातम्या नाही द्यायच्या. तर ते तिथेही गोल गोलच दिसलं मला, पण मी एक दीड वर्ष काढलं ते.
मग व्यवस्थेच्या विरुद्ध इतकं विद्रोहात आपण लेखन केलं, काही तुमच्यावर असं राजकीय लोकांचे काही बंधनं?
नाही नाही, असं असं काही नाही. कारण ते लोकांना वाटते वो गलत लिखा, लेकिन वो उनको अकेले पूछो ना, ते सही था बोलते. आता मला खूप ल- राजकीय वगैरे लोक भेटतात, लोकांचे वो वो नहीं लिखना था. मतलब सर गलत क्या है? नहीं गलत कुछ भी नहीं, फिर भी नहीं लिखना था बोलते.
नाही, त्यांच्या बाजूचं लिहिणारं असलं तर चांगलं.
हा, पण गलत काही नाही असं. हा, हम्म. तर मोठं चांगलं असतं.
आता आमच्या विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल
नाही, असं वेगळं काम करा आयुष्यामध्ये.
तुमच्यासाठी?
मॅट्रिकचे विद्यार्थी, वेगळं काम करा तुम्ही, की काही नाव झालं. आता मला खूप आनंद झाला तिकडे क- तुमच्या इथं एक हे लागलेलं आहे, बातमी लागलेली आहे, एक मुलगी हे झाली ना, काय म्हणते आपलं हे, हे, हवाई सुंदरी झालेली आहे.
हा, हवाई सुंदरी.
तर असं व्हा तुम्ही, हवाई सुंदर झाली आहे. तुम्ही बातमी पाहिली का इकडे? मुलींनी पाहिलं जाऊन वाचताना ते हवाई सुंदर झाली, तिला जग पाहता येईल ना, जग पाहता येईल ना. तर हे मला फार बरं वाटलं, म्हणजे पूर्ण जग पाहून आली ती, आणि तुम्ही इथल्या नागपूर वर्ध्यामध्ये जा तुम्ही, असं नाही, जग खूप सुंदर आहे,
हम्म. हो. हा, म्हणजे आपण या जगापेक्षा काहीतरी वेगळं आपण जो ट्रॅक असते जनरली लोक डॉक्टर इंजिनियर्स आहे त्याच मार्गाने जाण्यापेक्षा वेगळा मार्ग सुद्धा आपण निवडला पाहिजे.
वेगळं करा तुम्ही. आणि हा हा डॉक्टर आहे, काही वेगळं करा तुम्ही, आपल्याला ओळखलं पाहिजे लोकांनी, नाही तर काय हजारो लोक येतात, रोज हजारो जातात. तर ते जे मुलगी आहे मला बरं वाटलं ते की तुमच्या इथं ह- हवाई सुंदरी झालेली आहे, आणि ते आता पूर्ण जग पाहिजे बरं, हवाई सुंदरी जग पाहत असते पूर्ण.
आहे.
तर एक मुलगी निघाली तुमची, तुम्ही असं काहीतरी असं वेगळं करा, नाही तेच चाललं काय ते लग्न करा ना हे सगाई करा करा ते, तर ते आणि ते जगा ते पोरं करा ना हे करा ते करा, बिलकुल ते नाही, तुम्ही वेगळं काही करा.
<laughs>
काही काय काय एक विषय आपला निवडायचा आणि तिथं आपण करा, दहा विषय नाही निवडायचे. जसं किंवा काही करा पण बेस्ट बेस्ट ते करा,
कसं केलं पाहिजे? बेस्ट केलं पाहिजे. टॉप म्हणजे तुम्ही जोही कोणता अभ्यासक्रम केला त्यावर आपण टॉपवर असलो पाहिजे आणि जेही काम करू आपण ते बेस्ट केलं पाहिजे.
टॉपचं.
हाच सरांनी आपल्याला अत्यंत महत्वाचा असा संदेश दिलेला आहे.
हा, आणि मी आग्रह करेन सगळ्यांना, आता विद्यार्थी आहे, इंग्रजी चांगली शिका तुम्ही बाबा. इंग्रजी केलं म्हणजे काय होतं सर, जग तुमच्यासाठी उघडून जाते.
बरोबर. जगाचे अनेक दरवाजे जे आहेत, ज्ञानाचे दरवाजे, ते दरवाजे आपल्याला,
जग हा हा बस सगळं सगळं तुम्हाला जग बघता येतं, नाही तुम्ही आमच्यासारखे भारतातच राहा, तिथंच राहाल तुम्ही.
हा हे महत्वाचं.
आम्हाला इंग्रजी येत नाही म्हणून प्रॉब्लेम आहे. आता सर मी इथं गेलो होतो, महाराष्ट्र सरकारने पाठवलं आपल्या, हा तर आमच्या पाचव्या वर्गाच्या इंग्रजीचा माणूस मास्तरच गायब होता, तर आलाच नाही, म्हणजे वर्षभर नाही आला तो.
हा, आम्हाला मी पण पाचवी इंग्रजी.
तर आम्ही मग आम्ही विचारतो की बाबा इंग्रजीचा मास्तर कुठं आहे? नाही बोले अभी छुट्टी पे, छुट्टी पे सालभर देता का छुट्टी पे? मग आम्हाला मग आम्ही गडबड करायचो सगळे मित्र. तर मग तो हेडमास्तर यायचा, ढोंगे नाव होतं त्याचं, मी विसरलो मी त्यांना, अरे एबीसीडी करा, तर वर्षभर एबीसीडी. दुसरं मास्तर सी डी कॅट म्हणजे माहीत नाही आम्हाला, उंदीर म्हणजे माहीत नाही, ते एबीसीडी करायचो.
हा थांबायचा आहे.
हा, एबीसीडी करायचो. मग तर मग आता मग शेवटी परीक्षा आली, हां हां हां. तर
इंग्रजी हा अत्यंत महत्वाचा विषय आहे.
महत्त्वाचा विषय आहे सर. हां, इंग्रजीशिवाय काही खरं नाही. तुम्ही आता बाहेर गेले की तुम्हाला कळेल की इंग्रजीशिवाय काहीच खरं नाही म्हणून. आणि मग मग आमची परीक्षा आली, इंग्रजीचा पेपर आला, तर मग आम्हाला काहीच येत नव्हतं ना, साधे साधे शब्द नव्हते, कारण आम्हाला शिकवलंच नाही कोणी.
हम्म. हम्म.
मग हे सुरू आहे की बंद आहे सर?
हो, सुरू आहे, ते थोडं जवळ पाहिजे.
तर आम्हाला मग मग हेडमास्तर आले, म्हणाले की एबीसीडी लिहून काढा. तर आम्ही ते वर्षभर तेच लिहित होतो. मग त्यांनी एबीसीडी पाहिली आणि मग सगळ्या विद्यार्थ्यांची एबीसीडी पाहिली आणि म्हणे सब जण पास हो गए म्हणे, झाला, आम्ही पास झालो. आणि मग मग आमच्या वडिलांची बदली झाली. मग आम्ही गेलो इथं अमरावतीला गेलो सर शिवाजी शाळेमध्ये. तर मला इंग्रजी येतच नव्हती. तर ते गुलाने त्या बा बाईला विसरणार नाही मी कधी.
हम्म.
ते गुलाने नावाची बाई म्हणे, अरे तुला काहीच येत नाही म्हणे. म्हटलं असं असं होतं. नाही नाही, तुझ्या वडिलांना बोलव म्हणे.
हम्म.
मग माझ्या वडिलांना घेऊन गेलो मी की मग म्हणे तुमच्या मुलांना बिलकुल इंग्रजी येत नाही म्हणे, याला म्हणे तिथं मा मागं बसवत जा म्हणे. मग मी तिचा पिरियड असला मी जाऊन मागं बसायचो मग, कारण इंग्रजी काहीच येत नव्हतं.
हम्म.
तर मग त्या शाळेत मी पास व्हायचो. ते कसं व्हायचं मला माहीत नाही. तर मी एक एक विचारलं, सर मला इंग्रजीचा मी कोरा पेपर दिला, पास कसा झालो बा? तर तिथले युथकर मास्तर होते, ते म्हणायचे की या शाळेत जो नापास होते जगातल्या कोणत्या शाळेत पास होत नाही म्हणे. तर कसं तरी मॅट्रिकपर्यंत ते निघून गेलो.
आता अशी परिस्थिती नाहीये. <laughs> प्रत्येक जण आपण प्रत्येकाला येतेच बहुतेक आताच्या पिढीमध्ये.
नाही, हां हां, नाही नाही, येते येतेच आता. कारण आमचा मास्तरच गायब होता ना सर पाचव्या वर्गातला.
त्यावेळेचा काळ आणि आताच्या काळामध्ये खूप सारा म्हणजे फरक आहे. आणि पण महत्वाचं म्हणजे आपल्याला इंग्रजी सारखी भाषा येणं फार महत्वाचं आहे.
हा, हे फार महत्वाचं आहे. जग उघडून जाते, जग उघडून जाते. तुम्ही विमान विमानतळावर गेले की इंग्रजी सुरू होते.
हा. हम्म.
विमानतळावर गेले की इंग्रजी सुरू. हा, कारण तुम्हाला बाहेर जाताच येत नाही. आणि तुम्ही इंग्रजी शिका. सगळ्यांना माझं हे आहे की इंग्रजी चांगलं शिका बघा. काही करा, काही करा, पण इंग्रजी शिका.
अ,
तुम्हाला जग पाहायचं असेल तर, आणि इथंच राहिलं असेल तुम्हाला गावात तर मग ठीक आहे मग.
त्याचप्रमाणे आपण जे नाविन्यपूर्ण आहे, जगात जे वेगळं आहे, जे जे सर्व एकाच रस्त्याने चालतात त्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करून दाखवलं पाहिजे आणि ज्या वेगळ्या भागात जातो तिथं आपण टॉप असलो पाहिजे. हे आपण अत्यंत महत्वाचा सल्ला सर आमच्या विद्यार्थ्यांना दिला. आपण या ठिकाणी आलात नागपूरवरून, मार्गदर्शन केलं आणि प्रत्यक्ष कवीच आपल्या भेटीला आले, आपल्या शाळेत आले.
नाही, बिलकुल तुमच्यामुळे आलो सर मी.
आपण आम्ही आपल्या शाळेच्या वतीनं आपलं आपलं खूप खूप आभार मानतो.
आणि मी हे हे करतो की बाबा सगळ्यात चांगलं पास व्हा तुम्ही.
हा, चांगले नाही व्हायचे एकतीस पासून.
झाली का सर मॅट्रिकच्या परीक्षा? हा, मस्त पास व्हा. मॅट्रिकमध्ये ते फाउंडेशन असते ना, ते मॅट्रिकवर तुमचं स पूर्ण हे असते, उभं असते ते फाउंडेशन. तर चांगलं करा. मग आपल्या काय काय आपल्या काय म्हणतो शुभकामना वगैरे हे सारे शब्दही मला आवडत नाही हे शब्द.
शुभकामना, शुभेच्छा. <laughs> सरांना म्हणजे काव्य लिहितात पण बोल बोलणेमध्ये सर तेवढं म्हणजे नाही बोलू शकत, म्हणून आपण मुलाखतीच्या रूपामध्ये मुलाखत कशी असते, मुलाखत कशी घेतात, तर मी त्यांचा पूर्ण बायोडेटा जो आहे.
भाषण वगैरे नाही देत लोकांना.